मद्यधुंद एस टी चालकामुळे प्रवाशांचे जीव धोक्यात, अनेक जखमी, महामंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. नंदुरबारहून धानोरा येथे जाणाऱ्या पाटीबंधारा एस टी बसमध्ये सायंकाळी सात वाजता एक धक्कादायक प्रकार घडलाय. बसचा चालक छोतीराम दामोदर गांगुर्डे हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचे प्रवाशांच्या लक्षात आले. त्यामुळे बस वारंवार खड्ड्यांमध्ये आदळत होती, ज्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या धोकादायक प्रवासात बस दोन तीन वेळा उलटता उलटता वाचली, ज्यामुळे अनेक प्रवासी जखमी झाले. प्रिया रवी पाडवी वय सोळा हिच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली असून महिमा अजित वळवी वय वीस हिच्या छातीत दुखापत झाली आहे.
आम्ही नंदुरबारहून पाटीबंधारा बसमध्ये येत होतो. त्याच्या ज्या बसचा चालक होता तो खूप पिलेला होता. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला. आम्ही म्हणत होते बस थांबवा थांबवा असं, तरी पण ऐकत नव्हता. खूप बेसूद पिलेला होता तो. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला.
इतर काही प्रवाशांनी किरकोळ जखमा झाल्या. प्रवाशांनी चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने ऐकले नाही. सुदैवाने मोठा अपघात टळला, पण प्रवाशांचे जीव धोक्यात आले होते. संतप्त प्रवाशांनी या चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कार्यप्रणालीवर आणि प्रवाशांच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांनी दोषींवर तात्काळ चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आम्ही नंदुरबारतून पाटीबंधारा बसमध्ये येत होते तेव्हा बसवाला जास्त पिलेलं होतं, म्हणून बस दोन तीन वेळा पलटता राहून गेली.